समर्थ नमस्ते. Jyoti's kitchen रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे गणपती बाप्पा स्पेशल. गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक करते मी आज. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी इथे एक वाटी खोबरं किसून घेतलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी हे गूळ घेतलं आहे चिरून. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी आता इथे सारण बनवायला घेते. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालून घेते. आणि ओलं खोबरं घालून घेते. आता आपले गूळ पण घालून घ्यायचं आहे. चिरलेलं गूळ घालून घेतलं. गॅस कमी करायचा आणि आपल्याला हे खोबरं आणि गूळ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊन जोपर्यंत गूळ वितळत नाही, विरघळत नाही तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता मी सतत ढवळून घेतला आहे आणि पूर्ण गूळ वितळला गेला आहे, विरघळला गेला आहे गूळ. थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट काय घालायचे असेल, काजू बदाम तेही घालू शकता. परत एकदा मिक्स करून घेते मी वेलची पावडर घातल्यावर. आणि आता गॅस बंद करते आणि काढून घेते मी. इथे आपलं सारण बनवून झालं आहे. तर आपण आता पिठाला उकड काढून घेऊ. ज्या वाटीने मी पीठ घेतलेलं त्याच वाटीने एक वाटी हे पाणी घालून घेते. थोडंसं एक चिमूटभर मीठ घालते. पाणी व्यवस्थित असं उकळलं गेलं पाहिजे. थोडंसं तूप घालते, पाव चमचा एवढं. थोडं झाकण ठेवते, पाणी लवकर उकळलं जाईल. इथे आता पाण्याला उकळी आली आहे. गॅस मी थोडंसं कमी करते आणि आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला एक याच्यामध्ये सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, त्याच्यामुळे आपले कसे मोदक छान असे होणार. हे आहे साबुदाण्याचं पीठ. साबुदाणे थोडे गरम करून घेतले आणि मिक्सरला बारीक असे वाटून घेतले. 2 चमचे घालून घेतले मी, त्याच्यामुळे मोदक असे छान होतात. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. इथे आता पीठ मी मिक्स करून घेतले व्यवस्थित असं. मी झाकण ठेवते आणि वाफ काढून घेते 2 ते 3 मिनटं. इथे 2 मिनटं झाली मी झाकण ठेवलेलं पिठावर. परत एकदा मिक्स करते. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 10 मिनटं आपल्याला झाकण ठेवून असंच चांगलं शिजवून घ्यायचं आहे. ते कसं वाफेने शिजलं जाईल. आता मी गॅस बंद करते, झाकण ठेवते आणि 10 मिनटं ठेवून देते. ते मी गॅस बंद केला आणि 10 मिनटं झाकून ठेवून दिलेलं. आता मी परत एकदा मिक्स करून घेते झाकण काढून.
एका ताटामध्ये काढते आणि पीठ मी मळून घेते. जर आपल्याला कोरडं वाटलं तर गरम पाण्याचा हात लावून असं मऊसूद असं मळून घ्यायचं. आता मी काढून घेते आणि मळून घेते पीठ. इथे आता पीठ मी मळून घेतलं आहे. छान एकदम मऊसूत मळायचं, थोडंसं तूप लावायचं आणि मळून घ्यायचं आहे. इथे आता पीठ मळून झालं आहे. आपण मोदक बनवायला घेऊ. छोटासा एक गोळा घेतला आहे, हातावर गोल फिरवून घ्यायचं आणि आपल्याला याची पारी बनवून घ्यायची आहे. इथे तुम्ही तूप लावू शकता हाताला किंवा थोडंसं सुकं पीठ लावलं तरीही चालेल. आता मी इथे पारी बनवून घेते. इथे आता पातळ एकदम अशी वाटी मी बनवून घेतली आहे पारी. आता आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. सारण त्याच्यामध्ये कुठेही फुटत नाही आहे किंवा काही नाही, मस्त असे पूर्ण पारी बनली जाते व्यवस्थित वाटी अशी. हे पुरण भरून घेतलं आहे. आता आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, जवळजवळ पाडायच्या. थोडंसं पिठाचा हात लावून घ्या, सुकं पीठ, आणि अशा पूर्ण खालीपर्यंत करायच्या थोड्याशा, जेवढं जवळ शक्य होईल तेवढं जवळजवळ करून घ्यायचे. आणि आता हलक्या हाताने आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे. इथे आपलं मोदक तयार झाला आहे. आता असेच मी सर्व मोदक बनवून घेते. इथे मी आता सर्व मोदक बनवून घेतले आहेत आणि तोपर्यंत मी कुकरमध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. आता आपण हे मोदक वाफवायला ठेवूया. इथे पाणी गरम करत ठेवलेलं, पाणी गरम झालं आहे. आता मी केळीचं पान ठेवून देते. इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये थोडेसे असे मोदक पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे आणि ठेवून द्यायचे. त्याच्यामुळे मस्त एकदम मऊसूत असे मोदक होतात. इथे मी सर्व मोदक ठेवून घेतले आहेत. आता झाकण लावते. 5 ते 6 मिनटं आपण आता वाफून घ्यायचं आहे. गॅस मी फास्ट करते आता. इथे 5 ते 6 मिनटं मी वाफून घेतले मोदक आणि आता कुकर काढून घेते झाकण.
मस्त असे मोदक वाफले गेलेत, शिजले गेलेत. आता थोडं थंड करते आणि मी काढून घेते. अशा प्रकारे तयार झालेत आपले गणपती बाप्पाच्या आवडीचा पदार्थ उकडीचे मोदक. हे तुम्हाला जर रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.